काका नमस्ते.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं पूर्ण.
पोपट आंध्रा भगत, मुक्काम पोस्ट कोऱ्हाळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
अ, कोणती भेंडी लावली तुम्ही?
kyra, kyra.
सन ॲग्री इंडस्ट्रीजची kyra भेंडी.
सन ॲग्रो इंडस्ट्रीची kyra.
अ, किती लागवड केली टोटल?
एक एकर.
एक एकर लागवड केली.
हा, तीन किलो बियाणे.
अ, तीन किलो बियाणं लावले.
हं.
बरं, कशी वाटली भेंडी तुम्हाला तोडाय?
भेंडी एकदम चांगली, छान वाटली.
अ,
अं, पाच जानेवारीला लागण केली, पाच जानेवारीला.
पाच जानेवारीला.
हा, आज नऊ सात आहे, आजपर्यंत रोज तोडा, म्हणजे पाच जानेवारी एकोणतीस दोनला सुरू झा- चालू झाली, आजपर्यंत रोज तोडा चालू आहे.
हां.
वीस गुंठ्याचा रोज, एक एकरापैकी वीस गुंठे रोज.
हां, म्हणजे वीस गुंठे आज, वीस गुंठे उद्या असं.
दिसाड उद्या, हा दिव दिवसाड.
बरं, आत्तापर्यंत अ, किती तोडे झाले असतील?
सर्वसाधारण एका आता मोजले आपण एकशे चाळीस, एका त्या झाडाचे एकशे चाळीस भेंड्या तोडलेले आहेत.
एका झाडाचे एकशे चाळीस भेंड्या.
एकशे चाळीस, हो हो.
ओके. आणि लेबरला तोडायला वगैरे काय?
लेबरला एकदम छान. उलटमध्ये दर कोसळले होते, मी काढत होतो, पण ती लेबर भेंडी म- भरपूर निघायची, लेबरनेच काढून दिली नाही, लेबरच खुश होतं.
हां. हां हां.
लेबरनेच मला भेंडी ठेवायला लावली.
अ, तोडायला सोपी आहे का?
अं, तोडा एकदम सोपी.
अ, कुस वगैरे काय?
काय काय नाही, काय नाही, उंची जास्त नाही, लेबरच्या ह्याच्यातच आहे.
हां, म्हणजे लेबरच्या हाताला तोडता येईल अशी?
तोडता तोडता येईल आणि खाली ज- फुटवे भरपूर आहेत तिला.
हां, फुटवा जास्त असल्यामुळं.
फुटवा आणि हां, आणि भेंडीला तेच चांगले, विक्रीला इतर भेंड्यापेक्षा एक नंबरने मार्केटला जाते.
बर बर बर. अजून अ, बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
त्या काय नाही, काय लावायचं असेल तर kyra भेंडी उत्तम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
विक्रीच्या दृष्टीने चांगली, तोड्याच्या दृष्टीने चांगले.
हम्म.
सर्वसाधारण शेतकऱ्यांना रोगाच्या ह्याला जास्त बळी पडत नाही.
हां, रोगाला म्हणजे कमी बळी पडते.
हं, कमी बळी पडते.
हम्म, हम्म.
फक्त अमावस्या पौर्णिमेचं एक हातात मध्यंतरी एखादं वाटलं तर द्यायचं आपण.
हम्म, हम्म, हम्म. बरं, चालेल, ठीक आहे.
ओके.
धन्यवाद.
नाही, नमस्कार, धन्यवाद.